ते देव सुद्धा करीत नाही महाराज. निळा म्हणे तुमची करणी देवाहुनी अगाध, हे तो तुमची सहज स्थिती, लोकासी भक्ती प्रगटावया. संत किती मोठे सांगतो तुम्हाला, देवापेक्षा मोठे. काही मुंबईचे महाराज, काही खेड्यातले पोरं मुंबईला गेले, फिरायला गेले. आता मुंबईला गेल्यानंतर काय बघावं, जे कधी बघितलं नाही ते बघावं. बाहेर गेल्यानंतर काय खावं, म्हणजे आणा पिठलं भाकर, अरे घरी खालास ना, काहीतरी नवं नवं बघ, नवं नवं कर. मग काय बघावं, म्हणजे चला समुद्र बघू. हे पाच सहा जण समुद्र पाहायला गेले. तुम्हाला समुद्र पाहिला, लाटा पाहिल्या, पण समुद्रावर मोठा खडक होता. समुद्रामध्ये एक जण मला किती मोठा खडक करे, चला आपण खडकावर बसू. जवळच होता काठाच्या, काठावर चपल सोडली आणि खडकावर जाऊन बसले. थोड्या गप्पा गोष्टी रंगल्या आणि पंधरा वीस मिनिटात महाराज एक जण मला, होय रे आपण बसलो त्यावेळेस चप्पल किती जवळ होत्या, आता चप्पल किती लांब गेल्या, नेमकी भानगड काय झाली म्हणले, अरे चप्पल सरकल्या का खडक सरकायलाय. दुसरा एक जण उतरला, अरे म्हणला हे खडक नाही, हे कासव आहे कासव, हे सरकायले म्हणला समुद्रात उतरा खाली. सगळेच खाली उतरले आणि खाली उतरल्यानंतर बघितलं तर किती मोठं कासव आहे. एक जण म्हणला काल परवा आमच्या आजीनं आणलंय कासव, पण उगा वीस रुपयाच्या टरबुजावून या रन्नात टाकलंय, हे किती मोठं कासव आहे. आपण पाच सहा जण कासवावर बसलात, आपल्याला वाटलं खडच खडकच आहे, किती मोठं कासव आहे. एक जण मला लय कासवाचा मोठेपणा करू नको, कासव मोठं कासव मोठं, कळायलंय का मला तुला काय बोलायला असतं. अरे हे कासव ज्या समुद्रात आहे ते समुद्र किती मोठा याचा विचार कधी केलास? कितना बडा समुद्र है. गगनम गगनाकारम सागरम सागरोपमा, किती समुद्र हो म्हणला, किती मोठा समुद्र आहे. फिर समुद्र समुद्र कितना बडा है, हा त्याच्यापेक्षा मोठं कोण आहे. चला म्हणले आता. एक जण म्हणला थांबा, म्हणले तुझं काय, सरपंच गावापुरता मोठा, दुसऱ्या गावात नाही मोठा, याला म्हणायचं देशानं. कुणी काळानं तुम्ही लग्न लावून आलात प्रद्युम्न महाराज, लग्नामध्ये नवरदेव बघा तुम्ही महाराज, class one class two officer जाऊ द्या त्या लग्नाला, त्याला सुद्धा वाटतंय नवरदेवानं माझ्याकडे बघा, मला हसा, मला बोला. काय त्या नवरदेवाला वजन असते महाराज. नवरदेवापेक्षा सोकोण्यात दहा पट चांगला असू द्या, वजन कोणाला असते? नवरदेवाला असते. गेले गेले नवरदेव महाराज, आता पहिले हळदीला जायचे ना, हळदीला, आता हळद कशाची हळद, पहिल्यासारखं नाही, अडीच दिवसाची पटीची हळद होती महाराज. गेले गेले तर मला माय मावल्यानं गेले गेल्या तेलू तेलू घाना बेसरमीच्या पाना याला फकान हाना.
ते म्हणतात गाणं हो, तुमच्याकडे म्हणतात का नाही? काय महाराज मळी काढी अंगाची बघायचंच काम नाही. हो, असे लग्नच राहिले नाहीत, आता बायकोच मिळायची पडली, तर आता कुठं काय शास्त्री महाराज, ठीक आहे नाही? असं होतं पहिलं महाराज. हो, नवरदेव मोठा पण त्याच काळापुरता. आता मला सांगा, पोळ्याच्या अगोदर हरिभाऊ तुमच्याकडे काय म्हणते? पोळ्याच्या अगोदरच्या दिवसाला खांदमळणी. खांदमाळण्या दिवशी शेतकरी माझा वर्ग बघा तुम्ही काय करतो. त्या बैलाला नदीला नेतो बरं का माऊली महाराज, नदीला नेऊन तुम्ही गंगेला, नदीला नेऊन त्या बैलाला साबणा लावून धुवायचं. बैलाला धुतल्यानंतर त्याला त्याच्या शिंगाला वार्निश लावायची, मटाट्या करायच्या, त्याच्या शिंगाला मटाट्या घालायच्या आणि मग महाराज फुगे लावायचे, समोर असं भाशिंग लावायचं, त्याच्या पाठीवर झुल टाकायची, त्याच्या पाठीवर कलरिंग करायची आणि मग बैल धरणार पटका बांधतोय, ते बुटकं जरी असलं तरी कानाच्या वर तो पटका येतोय आणि मग महाराज त्याला बँड लावायचा, समोर बँड वाजतोय, त्या बँडच्या पिपाण्या असत्यात आणि मग बँड आणि ते बैल असे महाराज चलत येत, हो गळ्यात घुंगरं वाजते आणि मग त्या बैलाला काय करतात हो, मारुतीच्या मंदिराला पाच फेरे मारतात. पाच फेरे मारल्यानंतर ते बैल घराकडे निघतात. ही माऊली महाराज पुरणपोळीचा स्वयंपाक तयार असतंय, ती पुरणपोळीचं ताट घेऊन उभा असते, पाण्याचं तांबे घेऊन उभा असते. बैल दारात येते, आल्याबरोबर बैलाच्या पायावर पाणी टाकाय बघते की बैल असं करते की माय म्हणते. आणि काय काही पोरं काही काही माणसं असे टक लावून बैलाकडे बघतात महाराज, त्या बैलाकडे. आणि मग महाराज त्या बैलाला कुंकू लावतेत. कुंकू लावल्यानंतर ताटातली पोळी उचलायची, त्या बैलाला खाऊ घालायची. ते बैल असं मान हलवितय, मग रुसलं रुसलं म्हणते. मग त्याच्या मोरू त्या यशनीला मुरकीला धरून त्या बैला दाई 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 करते. ते काय महाराज पोळी खात नाही. काय असे तल्लीन असते. त्याला वाटतंय जीवनात एकदा तरी बैल हो गड्या, काय बैल होण्यात मजा आहे. अरे पण एकच दिवस मजा आहे. बैल श्रीमंत आहे फक्त पोळ्यापुरता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कुणी देशानं श्रीमंत, कुणी काळानं काळ संपला त्याची श्रीमंती संपली, कुणी वस्तूनं श्रीमंत. परभणी पंढरपूर गाडी लागली, गाडी वारकऱ्यानं भरली, निघाली. पण त्या परभणी पंढरपूर गाडीमध्ये एक माणूस असा बसला, गोल्ड मॅन. इतकं सोनं घातलं महाराज त्या अंगात. शास्त्री महाराज दहा हातात दहा अंगठ्या सोन्याच्या, शर्टाला गुंड्या सोन्याच्या, चष्म्याला दांड्या सोन्याच्या, खिशाला पेन सोन्याचा, हातात घडी सोन्याची, गळ्यात लाकेट सोन्याचं, हातात कंगन सोन्याचं, महाराज कानात बिगबळ्या सोन्याच्या. इतकं सोनं होतं की महाराज सगळी एसटी त्याच्याकडे पाहिली, प्रवासी लोक त्याच्याकडे पाहिले. पुढचा माणूस उठून बघू लागला, काय सोनं आहे बाबा, लाखाच्या जवळ भाव आहे, किती रुपयाचा असन. मटकून खाली बसायचं. हो, लेकरू रडायले मला दाखवून. मग माय म्हणाली बघ बघ ते मामा, बघ बघ बघ. महाराज कंडक्टर सुद्धा तिकीट तिकीट म्हणला, हँग झाला. कंडक्टरला कळना की मी कुठं उभा आहे. कंडक्टर म्हणायला किती सोनं आहे बाबा. सगळी बस त्या माणसाला श्रीमंत. मला सांगा, त्या बसच्या लोकांनी याचं घर बघितलंय का? नाही. याची सातबारा पाहिली का? नाही. याचा काही काही पाहिलं काहीच नाही. फक्त महाराज वस्तू आहे, वस्तूमुळे श्रीमंत समजायले. पंढरपुरात साडेआठ नऊला गाडी गेली. गाडी गेल्याबरोबर रात्रीच्या नऊला पंढरपुरात उतरलं. लघुशंकेसाठी बस स्टँडच्या मागं गेलं. आता पंढरपुरामध्ये वारकरी थोडे आणि चोर जास्त महाराज. <laughs> हो, बस स्टँडच्या मागं गेल्याबरोबर चोर मागं गेले. असा हाणला, हाणून महाराज सगळं सोनं काढून घेतलं, कपडे फाडले, आचकुरे बोचकुरे घेतले, बस स्टँडच्या पुढे ढकललं. बस स्टँडच्या पुढे आल्याबरोबर तीच गाडी महाराज लागलेली होती, परभणी पंढरपूर. त्याच गाडीत बसलं. त्याच गाडीत बसल्यानंतर निघालं, पण पुन्हा त्या गाडीत ते दुसरे लोक म्हणाले, प्रवासी बसलेले, अरे रे रे किती गरीब आहे रे, याचं दारिद्र्य रेषेत नाव आहे का नाही की रे? आमच्या भारत देशात पन्नास हजाराचं बंडल ज्याच्या खिशात त्याचंच नाव दारिद्र्य रेषात. याचं आहे का नाही कोणाला माहिती? कंडक्टर म्हणा तिकीट तिकीट. म्हणला साहेब उतर खाली. माणूस बदलला का? माझा दृष्टांत संपला.
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
माणूस
संत नवते जगा माणसाच्या सारिखे, संत नवते जगा माणसाच्या सारिखे.
आ समुद्र नदी नोहे पैगा,
नदी नोहे पैगा,
पाषाण म्हणून ये लिंगा. आ संत नवती जगा आ माणसाच्या सारिखे,
नवती जगा
माणसाच्या सारिखे.
वस्तू न श्रीमंत. जोपर्यंत वस्तू तोपर्यंत श्रीमंती. वस्तू गेली श्रीमंती संपली. पण संताचं तसं नसते महाराज. संत नवते जगा मानसा त्या सारखी. संत स्वाभाविक श्रीमंत आहेत, स्वाभाविक श्रीमंत. हो, श्री संत गुरुवारी ठाकूरबा मोठे, किती मोठे, स्वाभाविकच मोठे. विठ्ठल विठ्ठल. एक जण म्हणला महाराज संत मोठे, संत मोठे, तुम्ही पंधरा मिनिटं झालं सांगायला. संत स्वाभाविक मोठे, पण संताच्या मोठेपणापासून फायदा काय? संताच्या मोठेपणाचा लाभ काय? एखादे माणसं मोठे, काही काही लोक महाराज एक जण तंबाखू पिवळी करायला चोळू चोळू. महाराज आमच्या गावातला माणूस लय मोठा, चॅलेंज नाही महाराज, चॅलेंज. पहिली गाडी असताना त्याने गाडी घेतली. हा फक्त पट्टी मेलं का तंबाखू खायला, व्यसन करायला, असं मोठेपणा खायला. त्या माणसापासून, मोठ्या माणसापासून फायदा काय? काही फायदा असला तर मोठं म्हणा. आणि फायदा किती गोरगरिबाच्या लेकराचे लग्न लावले सांग, किती लेकरायला घडवण्याचं काम केलं सांग, असं कोणतं काम त्यानं केलं की जेणेकरून तू त्याचा मोठेपणा गातोस? काही काही माणसं खारकाच्या झाडासारखे असते. खारकाचं झाड पाहिलं का तुम्ही?
भला हुआ तो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर, पांतियों को छाया नहीं, फल लागे अति दूर. उन्हातून तापलेला माणूस सावलीला गेलं तर ते झाड सावली बी द्यायना साहेब. आणि भूक लागली म्हणून खारीक खावा तर हाताला येईना. विठ्ठल विठ्ठल. असं मोठेपणा काय कामाचा? संत मोठे, पण संतांच्या मोठेपणापासून लाभ काय? महाराज म्हणजे लाभ लाभ पायी उत्तम लाभ पायी.